नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या मन्नू की रसोईमध्ये मी बनवलेलं आहेत मक्याचे पकोडे. मक्याचे पकोडे म्हणजे आपल्याला जसं माहिती आहे की पावसाळ्यामध्ये गरम गरम बुट्टा आपण जो खातो, तर त्याचेच मी आज इथे पकोडे बनवलेले आहे. आणि आज इकडे खूप पाऊस येतो आहे आमच्याकडे, तर सर्वांची इच्छा झाली की गरम गरम पकोडे आणि चहा असायलाच पाहिजे. तर म्हणतात ठीक आहे, चला बनवते, कारण घरी बुट्टे ठेवून होते, 3-4 आणलेले होते तर 3-4 दिवसापासून, तर त्याच बुट्ट्याचं मी आज पकोडे बनवले आणि तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर कशी वाटली नक्कीच सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर चला आज आपण मस्त याचे कुरकुरीत पकोडे आपले बनवून झालेले आहे. आतमधून सॉफ्ट आणि बाहेरून एकदम छान क्रिस्पी असे पकोडे बनवून झालेले आहे. तर हे कसे झालेले आहे तर याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर बनून राहा शेवटपर्यंत मन्नू की रसोईमध्ये. तर त्यासाठी मी आधी इथे बुट्टा घेतलेला आहे, ज्याला आपण बुट्टा पण म्हणतो किंवा मक्का पण म्हणतो. मक्याचे कणसं आहेत हे, जे पावसाळ्यामध्ये निघतात आणि भाजून खाल्ले पावसाळ्यामध्ये तर खूप छान वाटते. जसं रिमझिम पाऊस येत असतो आणि गरम गरम बुट्टा आणि म्हणजे ते चटणी असते, हिरवी चटणी तेजवाली आणि निंबू लावून, बाप रे बाप, काय मस्त वाटते ना, काही मजाच वेगळी असते पावसाळ्यामध्ये ते गरम गरम खायची. तर याचपासून मी आज रेसिपी बनवते आहे. तर बघा, हा बुट्टा घेतला, हा काम थोडं किचकट वाटतं पण खायचं आहे तर करावं पण लागेल. तर हे थोडं मी काढून घेतलेलं आहे, त्याचे सगळे साफ करून घेतलेलं आहे आणि आतमध्ये थोडे असे काही त्याचे वाक पण असतात, केस असल्यासारखे, तर ते सुद्धा छान शिलून घ्यायचे आपल्याला. आणि हे 3-4 दिवस झाले ना घरी आणलेलं होतं, त्यामुळे हे थोडे असे बारीक म्हणजे सुकल्यासारखे झालेले आहे. तर चला, असं काही होत नाही. तर त्यानंतर मग इथे आपण सर्वात आणखी कठीण टास्क आहे इथे याचे दाणे काढणे. तर काही कठीण नाही, आपण असं काढून घ्यायचे आहे आणि जर हाताने नसेल काढायचं तर चाकूनेसुद्धा कापून काढू शकता. तर या प्रकारे पूर्ण मी 3 कणसं घेतलेले होते, तिन्ही याचे मी दाणे शिलून घेतलेले आहे. आणि त्यानंतर इथे टाकू आपण बाइंडिंगसाठी 1 वाटी मी इथे बेसन घेतलेलं आहे चण्याचं डाळीचं. त्यानंतर अर्ध वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. क्रिस्पी होण्यासाठी आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतलेले आहे आणि त्यानंतर 5 ते 6 मी हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि त्यानंतर अर्धा चम्मच मी इथे हळद टाकते आहे आणि हा ओवा टाकलेला आहे मी 1 चम्मच मोठा भरून, त्याला क्रश करून टाकायचा आहे. आणि त्यानंतर पांढरे तीळ टाकलेले आहे आणि त्यानंतर टाकायचं आहे भरभरून आपल्याला सांभार, ज्याला कोथिंबीरसुद्धा असे म्हणतात. आणि त्यानंतर टाकायचं आहे चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि जसं आपण बाकी पकोडे किंवा भजे बनवतात ना, तर त्याप्रकारे आपण कसं पाणी टाकून त्याला असं थोडं पातळसं असं डो म्हणजे हे बनवतो बॅटरसारखं, तर तसं बनवायचं नाही आपल्याला. आधी हे सर्व इंग्रेडियंट्स आपल्याला सुके इंग्रेडियंट्स पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने थोडं प्रेशर देऊन त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्याला हलकं हलकंसं पाण्याचं शिंतोडे मारून त्याला एक छान एकत्र करून छान डोसारखं बनवायचं आहे, घट्टसा डो बनवायचा आहे. थोडे थोडे, एकदम पाणी टाकायचं नाही, जसं वाटलं तसं टाकायचं. हलके हलकेसे चितडे मारायचे आहे फक्त पाण्याचे, या प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि त्याचनंतर आपण याला छान असा हाताने पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ सर्व मक्याच्या दाण्याला, कांद्याला वगैरे बाइंड झालं पाहिजे या प्रकारे. तर या प्रकारे आपलं सर्व बनवून झालेलं आहे. त्यानंतर मी इथे छान कढई ठेवलेली आहे तेलाची आणि तेल छान कडक गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्या हाताने जे बॅटर आपण तयार करून घेतलेलं होतं त्याला थोडं प्रेस करायचं आहे हातामध्ये घेऊन, नाहीतर आपण असंच सोडलं तर ते सुटे सुटे होतील, म्हणजे मोकळे होतील, असे बाइंडिंग म्हणजे राहणार नाही त्यामध्ये, कारण आपण पाणी टाकलेलं नाही आहे ना त्यामध्ये म्हणून. तर या प्रकारे आपल्याला इथे तळून घ्यायचे आहे पकोडे. तर या प्रकारे आपले छान क्रिस्पी क्रिस्पी पकोडे आणि पाऊस आणि गरम गरम चहा, वा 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 काय बात आहे. तर असं जर मिळालं सर्वांना तर किती छान वाटतं ना, आणि तेही जर आयतं मिळालं तर आणखीच छान, पण आपल्याला कोण देणार ना आयतं. तर चला आपण आपल्यासाठी सुद्धा बनवायचं आहे. तर या प्रकारे आपण वाचलेले जे बॅटर आहे त्याचंसुद्धा आपण इथे पकोडे तळून घ्यायचे आहे याच प्रकारे. तर तुम्हीसुद्धा पावसाळ्यामध्ये कसा बेत करता तर नक्कीच शेअर करा. आणि आमच्याकडे मोस्टली जेव्हा जास्त पाऊस येतो, म्हणजे कंटिन्यू पाऊस असतो, तेव्हा तर वेगवेगळ्या प्रकारचे अशा पकोड्याचा बेत बनतोच बनतो. आणि मला असं वाटतं की आपल्या सर्वांकडेच बनतही असेल. तर तुम्ही कुठला कुठला बनवता तर नक्की सांगा. तर या प्रकारे आपले पकोडे बनवून तयार आहे. आणि जेव्हा पकोडे आपण कढईमध्ये टाकतो तेव्हा आपल्याला हाय फ्लेम ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला लगेचच 2 ते 3 मिनिटानंतर लो फ्लेम करायची आहे, कारण काय होणार की वरून शिजतील आणि आतमधून कच्चे राहतील यासाठी, आणि त्याला क्रिस्पीनेससुद्धा येणार नाही. तर असे करून करून मी प्रत्येक बॅट म्हणजे याचे पकोडे तळून घेतलेले आहे एक एक करून. आणि एक होत होतं की जेवढे मी काढत होती तळून तेवढे म्हणजे खतम होऊन जायचे, त्यामध्ये काहीच उरत नव्हते, वाचत नव्हते. तर चला शेवटचं जे बॅटर होतं त्याचे मी काढून घेतलेले आहे. आणि त्यानंतर त्याच्यासोबत जर मिरची वगैरे नसले तर काय मजा येणार नाही ना, म्हणून मी मिरचीसुद्धा टाकून घेतलेले आहेत थोडे. तर या प्रकारे आपले इथे पकोडा आजचा बनून तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर सांगायला विसरू नका. तर चला आमच्या साहेबांची मी प्लेटसुद्धा लावून घेते. खास म्हटलं तर त्यांचीच डिमांड होती की आज काहीतरी गरम गरम बनव, तर म्हटलं चला आज त्यांच्यासाठी बनवावं. तर त्यांना मिरचीसुद्धा आवडेल याच्यासोबत, म्हणून मिरची दिली आहे, कांदा पण दिलेला आहे. तुम्ही कसं सर्व करता, कशासोबत खाता तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही हिरवी चटणी किंवा सॉससोबत किंवा आणखी कशासोबत तुम्हाला जे आवडेल त्याच्यासोबत तुम्ही सर्व करू शकता. तर अशी आपली ही आजची रेसिपी होती, तुम्हाला कशी वाटली तर आपण सर्व एन्जॉय करूया.
तर बघा, मी फक्त याचं शूट करायसाठी बाहेर आणलेलं होतं, कारण बाहेर छान हिरवं हिरवळ झाडांचं छान म्हणजे व्ह्यू होता, म्हणून मी इथे आणला. तर मी तुम्हाला याचा आवाजसुद्धा ऐकवते आहे. तर याचा छान असा खरखर आवाज येतो आहे, कडकसा. तर या प्रकारे आपले पकोडे बनून तयार आहे. आणि जर याला तोडलं तर वरून क्रिस्पी वाटते ना, आतमधून नरम वाटते. जेव्हा सर्वांनी खाल्ले ना तर सर्वांनाच खूप आवडले आणि आतमध्ये असे बाईटमध्ये जे मक्याचे दाणे ते सुद्धा खूप छान वाटते. तर चला, आपली रेसिपी बनवून तयार आहे. भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Bye, take care.